त्यांनी त्यावेळेला भाष्य केलं होतं की यांच्या एक पण सीट येणार नाही आणि एवढ्या सीट आल्या महाविकास आघाडीच्या, तर त्यांना बोलायचा काय हक्क नाही. त्यांनी पहिलं त्यांच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं. तुम्ही 1500 रुपये घेता आणि त्यांची आबरू लुटता, लुटणाऱ्याला तुम्ही साथ देता, हे जर असेल तर मला वाटतं कुठल्या बहिणी यांना मतदान करणार आहे. आज कुठलीही महिला आमची सुरक्षित नाही, आज लहान मुली सुरक्षित नाही. मगाशी सांगितलं की एक ज्येष्ठ 65 वर्षाच्या महिलेवरती अत्याचार केलाय. तुम्ही सरकार चालवण्यामध्ये लायक नाही, हे सरळ सरळ लोकांचं मत आहे आणि यावेळी इलेक्शनला लोक तुमची जागा दाखवणार की जो विकास आराखडा जो केलेला आहे, इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधी किंवा कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याला या ठिकाणी माहीत नाही. गपचूपणे इलेक्शनच्या आदल्या दिवशी या ठिकाणी तो मंजूर केला गेला, जशा या बाकीच्या योजना त्यांनी मंजूर केल्या. आणि हे संबंध एका बिल्डरच्या सांगण्यानुसार हा संबंध विकास आराखडा केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं या संदर्भात सर्वांचा विरोध आहे. हा जनतेच्या समोर हा विकास आराखडा आला पाहिजे. तिथल्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत, तिथले राहणारे रहिवासी आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी हा विकास आराखडा मंजूर झाला पाहिजे. त्यावर बोलू. आपली सर्व एवढी चर्चा, प्रेस कॉन्फरन्स एवढ्या चांगल्या पद्धतीने झालाय. आपण मला वाटतं यासाठी लोकांना एकत्र करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, लोकांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा. इथे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतात, सर्वांना बरोबर घेऊन काम करायला पाहिजे. कळलं की नाही? तर तुमच्या अशा घोषणेने काय फरक पडत नाही. आम्ही जनतेच्या न्यायालयात, कारण आता सुप्रीम कोर्ट न्याय देत नाही, हायकोर्ट देत नाही, मग आता जनतेचं न्यायालय सर्वात श्रेष्ठ न्यायालय आहे. तिथे काय स्टे मिळणार नाही किंवा मॅनेज होणार नाही. जनता सुज्ञ आहे, जनता त्याचं या इलेक्शनला नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवणार. म्हणायचं आहे ना, मगाशीच सांगितलं की ठाणे शहरात सर्वात मोठा जो प्रश्न असेल की त्या ठिकाणी आपलं स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, त्या ठिकाणी स्वतःचं पाणी पुरवठा योजना नाही. बदलते ठाणे पण हे सर्व समस्यांनी बदलते. लोकसभेत झाला यावेळेला पण, परंतु हे नागरिक या ठिकाणी आता दक्ष आहे आणि हे नागरिक मला वाटतं उतरतील मतदानासाठी, त्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि आमच्याकडे सुद्धा एक यंत्रणा आहे की जे कोण दुबार नाव आहे ते आम्ही सर्वे केलेले आहेत आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला माहिती आहे की राजन विचारे नाव जर एका ठिकाणी असेल तर ते सरईमध्ये आहे, राजन विचारेचं नाव घोडबंदरला सुद्धा आहे, तर आमच्या घोडबंदरच्या लिस्टमध्ये पण त्याचं नाव असेल. CCTV कॅमेऱ्यामध्ये आम्हाला माहिती तर पडणारच ना.
कोण कुठे जाऊन मतदान करतो आणि त्याचे आम्ही सर्व सांगत नाही, पण ती यंत्रणा आम्ही आमची स्वतःची लावलेली आहे. त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलंय की आमचं चेक करा, पण आमचं चेक करत असेल दुसऱ्याचं पण करा, असं त्यांचं म्हणणं. आणि ते काय गैर आहे? या बॅगा भरून मला वाटतं नाशिकला जे काय बॅगा भरून गेले होते ते अख्खा व्हिडिओ सर्वांनी बघितलेला आहे की.